दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्या जीवनामध्ये आपण प्रार्थनेला खूप महत्त्व देतो, म्हणजे आपण ते दिलंच पाहिजे. आपण घर बांधतो त्यावेळेस अगदी पाया खोदतानाच आपण प्रार्थना करतो, किंवा आपण कुठल्या तरी एका नव्या कामाची सुरुवात करतो, ते पूर्ण झालं नाही झालं परंतु ते काम होण्याच्या सुरुवात करण्या अगोदरच आपण प्रार्थना करतो आणि आपण नंतर कामाला सुरुवात करतो. नेहम्याचं ज्यावेळेस आपण पुस्तक वाचतो जुन्या करारामध्ये, त्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी यरूशलेमेविषयी ऐकलं, त्याच्या पडझडीविषयी ऐकलं, त्यावेळेस त्यांनी तो रडला आणि सर्वात प्रथम त्यांनी प्रार्थना केली. त्यांनी परमेश्वराकडे प्रार्थना केली आणि त्यानंतर आपण बघतो की त्याला लोकांची काळजी वाटली आणि म्हणून त्यांनी प्रार्थना केली. सर्वात प्रथम त्यांनी देवाची प्रार्थना केली आणि त्यानंतर मग पुढच्या गोष्टी केल्या. तो पॅलेबदरकार होता राजाचा आणि त्यांनी प्रथम देवाचं साह्य मागितलं आणि त्यानंतर मग त्यांनी राजाची परवानगी घेतली. राजाला हे सर्व सांगितलं, पण प्रथम त्यांनी प्रार्थना केली. आमच्या जीवनामध्ये सुद्धा एखादं काम आहे, आम्ही प्रार्थनेला प्राधान्य देतो का? आम्ही प्रार्थनेला सर्वप्रथम स्थान देतो का? एखादं कुठलंही काम आमच्यासमोर आलं तर प्रथम आम्ही काय करतो? आम्ही त्याचं प्लॅनिंग करतो, ते कसं करायचं करतो, की आपण सर्वात आधी आपण प्रार्थना करतो. प्रार्थना हे एकमेव असं साधन आहे ज्याद्वारे आम्ही जीवनातील कुठल्याही कामाला आणि परीक्षेला आम्ही सामोरे जाऊ शकतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो. आणि त्या अगोदर आपण आजचं सुवर्ण वचन किंवा आजचं वचन आपल्या जीवनासाठी, आजच्या दिवसासाठी परमेश्वराने काय दिलं ते आपण वाचूया. स्तोत्र 120 आणि पहिलं वचन बघा. Psalm 120 and verse 1. मी संकटात असताना परमेश्वराचा धावा केला आणि त्याने माझे ऐकले. आमेन.